फक्त एका पाषाणावर वैशिष्ट्यपूर्ण असे हे स्वयंभू शिवमंदिर तुम्ही बघितले आहे का? डोळ्याचे पारणे फेडणारा हा आध्यात्मिक निसर्ग सोहळा अनुभवायला मी आलेलो आहे रत्नागिरीपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर डुगवे या गावात. रत्नागिरी कुर्तडे मार्गावर डुगवे गावातील कमानीपासून जांभांच्या पाखाडीवर काही पायऱ्या उतरल्यानंतर आपल्या दृष्टीस पडते ते एका पाषाणावर असणारे स्वयंभू श्री लोटेश्वर देवस्थान. मंदिराची आख्यायिका अशी की येथील एक गुराखी गावातील ब्राह्मणाच्या गायी दररोज या भागात चरायला आणत असे, पण त्यातील एक गाय दूध देत नसल्याने ब्राह्मणाने गुराख्यावर संशय घेतला. म्हणून गुराख्याने गायीवर पाळत ठेवल्यावर त्याला समजले की त्यातील एक गाय गुराख्याची नजर चुकवून भरपूर वेलींच्या आधाराने मध्यभागी असलेल्या पाषाणावर चढून त्यावर आपला पान्हा सोडत असे. हा घडलेला प्रकार गुराख्याकडून समजल्यानंतर क्रोधित झालेल्या ब्राह्मणाने कोयत्याने या पाषाणावरील वेलींवर घाव घातला असता.